एकही गोळी मी खाल्लेली नाही आणि खाणार बी नाही. कारण सोळा व सत्याऐंशी वर्ष वय आहे. सोळा वर्षाच्या अगोदर काय झालं ते आईला माहीत असेल, त्याच्यानंतर काय मला आठवत नाही. मूळ आरोग्य उत्तम ठेवणं आपल्या स्वतःच्या हातात आहे, हा माझा मेन विषय. माझे चार पाचशे व्याख्यान झाली दुबईला वगैरे, इकडं तिकडं, मुंबई, पुणा. आरोग्य काय, तिचं आरोग्याचं महत्त्व काय आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि ह्याच्यात बिन पैशाचं औषध, माझी छत्तीस हजार पुस्तकं संपली. एक पाचशे रोगावर लिहिलेलं पुस्तक आहे आणि एक गोमाता आणि दिव्यवृक्ष महात्म्य एक पुस्तक आहे आणि बिन पैशाचं औषध त्या पाचशे रोगामध्ये. आणि व्यायाम कसा करावा, आसन कसं करावे, दोनशे चार आसनं, आकृती कसं करायचं त्याचा फायदा, आकृती कसं करायचं त्याचा आपल्या शरीराला फायदा. हा हे म्हणजे हे योगामधले बिन पैशाचे पाच औषध आहेत. योगामधले बिन पैशाचे पाच औषध आहेत. बिन पैशाचा एक पैसा खर्च होत नाही असं आहे ते औषध. आणि निसर्गामधले चाळीस पन्नास बिन पैशाचे औषध आहेत, चाळीस पन्नास. आणि ह्या बिन, तुम्ही माना किंवा न माना, या बिन पैशाच्या औषधानं कॅन्सरसारखे रोग नीट होऊ शकतात. आपल्या जीवनात अत्यंत काय महत्त्वाचं असेल तर हरिनाम घेणं आणि आरोग्य. आरोग्य कुठं बाजारात विकत मिळत नाही. आरोग्य कुठं मोठमोठ्या डॉक्टरच्या पदव्याने आरोग्य देत नाहीत. कोणत्या मोठ्या हॉस्पिटलला, अमेरिकेला वगैरे आरोग्य विकत मिळतंय का? मिळत नाही. मग आरोग्य कुणाच्या हातात आहे? तुमचं आरोग्य तुमच्या हातात, आपलं आरोग्य आपल्या हातात. Health is wealth. आरोग्यासारखं धन नाही, आरोग्यासारखी संपत्ती नाही, आरोग्यासारखं सुख नाही, आरोग्यासारखा आनंद नाही, आरोग्यासारखा पद नाही, आरोग्यासारखा आपल्या गळ्यातला दागिना नाही. ज्यानं आरोग्याला महत्त्व दिलं त्यानं जीवनात खूप काय कमवलं आहे. ज्यानं आरोग्याला महत्त्व दिलं नाही त्यानं जीवनात काहीच कमवलं नाही. अब्जावधी रुपये कमवा, पण प्रथम आरोग्य कमवा. मग आरोग्य कमवण्यासाठी काय करायला पाहिजे? चारच गोष्टीवर लक्ष द्या, चारच गोष्टीवर. जगात पाणी काय आहे? जगात पाणी काय आहे? जगात पाणी ही जगातलं नंबर एक बिन पैशाचं औषध. बिन पैशाचं औषध. हे बिन पैशाच्या औषधानं बरेचसेच रोग तुम्हाला जवळ येऊ येत नाही. फक्त ते पाणी प्यायची पद्धत काय आहे त्या पद्धतीनं पाणी पिण्याचा प्रयत्न करा. ती पद्धत सांगतो मी तुम्हाला आता, यावेळेस काय माणसे. त्याच्यानंतर जेवण करण्याची पद्धत, जेवण केव्हा करावं, कधी करावं, कुठं करावं हे. तिसरं यो-, योग आणि योगासन, आणि चौथं प्राणायाम. आपण जन्मल्यापासून मरोस्तोवर काय करतोय? जन्मल्यापासून मरोस्तोवर काय करतोय?
श्वासोश्वास श्वास घेतोय.
श्वासोश्वास.
आता तुम्ही जे रनिंग करताय किंवा हे गेम करताय, वयाच्या किती वर्षापासून कराल? तुमच्याकडून उत्तर द्या पटपट पटपट. साठ वर्षे या सत्तर वर्षे सायकलिंग, रनिंग करणं, बॉक्सिंग खेळणं, क्रिकेट खेळणं, कराटे खेळणं, जे काय कुस्ती खेळणं, जे काय ते किती वर्षापर्यंत?
साठ बासष्ट सत्तर.
हा बस, माझ्या मताने सत्तर. ठीक आहे, मान्य आहे मला. आता हे गोष्ट मान्य आहे, पण श्वास तुम्ही दोनशे वर्ष जर जिवंत राहिला तर श्वास घेऊन जिवंत राहू शकताय, नाहीतरी जिवंत राहू शकत नाही, लक्षात ठेवा.
जिवंत राहू शकतात.
म्हणून प्राणायाम हे योगामधलं बिन पैशाचं औषध अत्यंत महत्वाचा विषय आहे. बिन पैशाचं औषध प्राणायाम. मग ह्या प्राणायामचं कसं करायचं ते आता वेळ कमी आहे, त्याच्यामुळे प्राणायाम कसे करायचे आम्हाला तुमच्या गल्ली बोळात बोलवा, मी तुम्हाला पाच दिवस आरोग्याविषयी व्याख्यान देतो. सोपी आणि साधी सिंपल आसनं शिकवतो. चा उभा राहून तीन आसनं करा आणि पायावरती पोटावरती तीन आसनं करा, साधे आणि सिंपल, आणि पायावर पाठीवरती तीन आसनं करा. हे नऊ आसनं सातत्याने करा आणि त्याच्यानंतर पाच प्राणायाम करा, तुमचं आरोग्य उत्तम राहील. आता रोग होण्याची कारणं मेन मेन किती आहेत बघा. तीन कारणं मेन आहेत रोग होण्याची मेन कारणं. मग तुम्हाला कॅन्सर होईल, अर्धांगवायू होईल, काही होईल सांगता येत नाही, हे अगदी हंड्रेड पर्सेंट. आता मेन कारणं कोणती? हजार प्रकारचं ताण, तणाव, टेन्शन. त्याच्यानंतर पोट व्यवस्थित साफ ना होणं, मलावर बद्धकोष्ठता भयंकर वाईट, आणि खाल्लेलं अन्न व्यवस्थित ना पचणं, अजीर्ण अपचन. हे मेन तीन कारणं आहेत रोग होण्याची. मग तुम्हाला पोट दुखल, जुलाब होईल, उलटी होईल, अर्ध डोकं दुखल, पूर्ण डोकं दुखल, कोंब मूळव्याध होईल, भगंदर मूळव्याध होईल, रक्ता मूळव्याध होईल, गुडघे दुखतील, सांधे दुखतील, अर्धांगवायू होईल, कॅन्सर होईल, काय होईल काही पता नाही. मग याच्यासाठी मग पाणी प्यायची पद्धत कशी आहे ते तुम्हाला सांगतो. त्या पद्धतीने पाणी प्या. रोग होण्याची मेन तीन कारणं आणि आरोग्य उत्तम ठेवण्याची कारणं चार आहेत. योगासन, प्राणायाम, पाणी प्यायची पद्धत, जेवण करण्याची पद्धत. आता ह्याच्यामध्ये बिन पैशाचं औषध, बिन पैशाचं औषध सूर्याचं कोवळं होऊन ड जीवनसत्व नावाचं जीवनसत्व हाडं मजबूत करणार आहे. तुळशीचा पाला अकरा पानं दररोज खाल्ल्यानं बरेच चार पाच ह्या कॅन्सरपासून तुम्ही वाचू शकता. बिन पैशाचं औषध. लिंबाचा पाला बिन पैशाचं औषध. लंगनम परम औषधम बिन पैशाचं औषध. मौनम सर्वम साधनम बिन पैशाचं औषध. पिंपळाचा पाला बिन पैशाचं औषध. तुमच्या सकाळी सकाळची तोंडातली लाळ बिन पैशाचं औषध. अमृततुल्य लघवीच्या जागेवर जिभेवर कंट्रोल करणं, संयम करणं बिन पैशाचं औषध. दोन्ही जागेला हात नाही. लग्न करा शास्त्रानं मना नाही केली, लग्न जरूर करा, पण संयम कंट्रोल आपल्या जीवनात अत्यंत महत्वाचा आहे. संयम. त्याच्यानंतर सब रोगों की एक ही दवाई, हसना शिको मेरे भाई, हसतमुख राहा, आनंदानं राहा, टेन्शन गायब.
त्याच्यानंतर अक्युप्रेशर पॉईंट हे पाचशे टाळ्या, दोनशे टाळ्या, शंभर रोज मारा, कॅन्सरसारखे भयानक रोग तुमचे नीट होतात. आणि एक माणसाचं झालेलं आहे. हे अच्युत, हे अनंत, हे गोविंद या नामोच्चारण रूपी औषधाने सर्व रोग नीट होतात. मी सत्य सांगतो, सत्य सांगतो. धन्वंतरी भगवान म्हणतात, साखरपेठेत एका माणसाचा कॅन्सर नीट झाला. हे अच्युत, हे अनंत, हे गोविंद, हे अच्युत, हे अनंत गोविंद, फक्त हेच म्हणला ते. तुम्ही माना किंवा न माना, ह्या गोष्टी म्हणजे हे बिन पैशाचे औषध तुम्हाला सांगितलं या विषयावर. आता पाणी प्यायची पद्धत. आता तुम्ही किती पाणी पिऊन आलाय?
एक तांब्या.
एक तांब्या. कसं पेलाय? तोंड बसून. ठीक आहे, ठीक आहे. पाणी प्यायची पद्धत पाच पद्धती थोडक्यात आहे, त्या सांगतो तुम्हाला. सायंकाळी जल्दी जेवा, जल्दी झोपा, जल्दी उठा. आरोग्याची नंबर एक गुरु केली. जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानं, एक तासानं एक ग्लास पाणी घ्या किंवा एक ग्लास गोमातेचं दूध घ्या आणि त्याच्यामध्ये दोन्ही पाहिजे हळद अँटीबायोटिक आहे, कॅन्सरपासून वाचाल. दोन्हीपैकी एकात हळद टाका, हळद टाकून ते पाणी उकळवा, त्याची वाफ घ्या. कोरोनाचा बाप तुमच्याजवळ येणार नाही. सर्दी, पडसे, खोकला, ब्रॉन्कायटिस, सायनस, दमा, जे श्वसनाचा रोग आहे की तुमच्याजवळ येणार नाही. आणि नंतर ती थंड झाल्यावर पिऊन टाका. नंतर स्वच्छ दात घासा, हिरड्याचा मसाज करा, कोलगेट वापरू नका, आयुर्वेद दंतमंजन या टूथपेस्ट वापरा. अकरा वेळा चूळ भरा, नंतर काय खाऊ नका. त्याच्यानंतर आपल्या पूर्ण कुटुंबासाठी तांब्याच्या हंड्यात पाणी घ्या. तांब्याचा हंडा लाकडाच्या फळीवर ठेवा, त्याला झाकण ठेवा. आणि सकाळी उठल्याबरोबर तोंड न धुता, ब्रश न करता, चूळ न भरता, दिवस सुरुवातीत आपल्या तोंडातली लाळ बिन पैशाचं औषध हातावर घ्या. पाच वेळा ह्या डोळ्यात घाला, पाच वेळा ह्या डोळ्यात घाला आणि राहिलेली लाळ चेहऱ्याला लावा. चेहरा सुंदर होईल, उत्कृष्ट होईल, उत्तम होईल. बिन पैशाचं औषध त्याची मी करतो दररोज. त्याच्यानंतर हे झालं आणि नंतर मग लगेच अर्धा चमचा, एक चमचा हळद तोंडात टाका आणि मग वरनं जेवढं पाणी पिता येईल तेवढं पाणी प्या. आशियातून जो पाणी पितो सकाळचं आपल्या आईचं दूध पिल्याने आहे, आठ नारळाचं पाणी पिल्याने आहे, त्याच्यानंतर अमृततुल्य पाणी आहे आणि डॉक्टरचं दोन सलाईन लावले आणि पाणी आहे. सकाळचं आशातून जो पाणी पितो. काय झाली पाण्याची किंमत? एक पाणी प्यायची पद्धत सकाळची. जेवणाच्या अगोदर एक तास अर्धा तास पाणी पिऊ नका. माझ्या पुस्तकात डिटेल लिहिलं आहे, एक तास अर्धा तास पाणी पिऊ नका. त्याच्यानंतर जेवण झाल्यावर एक घोट सुद्धा पाणी पिऊ नका. जो जेवण झालं जो पाणी पितो तो विष पितो, जहर पिताय, पॉयझन पिताय. जेवण झाल्यावर एक तासानं पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. अशा तिने चार लिटर पाणी तुमच्या पोटात जाऊ द्या, तुमच्या कसल्याही प्रकारचा रोग होणार नाही. तिसरं, पाणी बसून प्या, आरामशीर प्या, शांततेने प्या, घोट घोट प्या. पाणी वीस बावीस डिग्री टेम्परेचरचं पाणी प्या. या पाच पाणी प्यायच्या पद्धतीच्या. पाणी उभा राहून पेलाव तर अपेंडिक्स जरूर होणार. पाणी उभं राहून पेलाव हर्निया जरूर होणार. पाणी उभं राहून पेलाव गुडघे हंड्रेड पर्सेंट दुखणार.
हे पाणी प्यायची पाच. आता जेवण करण्याची पद्धत, आता आपण कसं पाणी पिताय तुम्हाला, आता मी किती पाणी पिऊन आलो असेल सकाळी तीनला उठून, तीनला उठतो दररोज. किती पिला असेल दररोज? तीन अडीच लिटर पाणी पितो मी तीनला उठून. घोट घोट घोट. आंघोळीच्या अगोदर, बाथरूमच्या अगोदर एक तांब्या एक लिटर, नंतर आंघोळीवरून आल्यावर एक लिटर अर्धा लिटर, नंतर पूजा अर्चा ध्यान धारणा झाल्यावर एक लिटर अर्धा लिटर, अशा रीतीनं माझं सातत्यानं तीन ते अडीच लिटर पाणी पितो मी सकाळी मॉर्निंगला, कुठेही जाऊ द्या. हे झालं पाणी प्यायची पद्धत, आलं लक्षात? पाणी पिण्याबद्दल कोणाला शंका नाही? शंका तर ठीक आहे. आता दुसरं जेवण करण्याची पद्धत दोन लक्षात ठेवा. तुमचे हात जोडतो, मला हात जोडायची जरूर नाही, पण तुमचं कल्याण व्हावं या दृष्टिकोनातून मी हात जोडतो. बाकी माझा काय उद्देश नाही, काही नाही. आणि तुम्हाला मी पैसे मागणार बी नाही. टॉपमोस्ट परिस्थिती आहे माझी. बावीस एकर जमीन आहे माझी बागायतीची. मग अठरा गायी आहेत गोमाता. तेहतीस लाख रुपयाचा गोठा आहे गाईला, गोमातेला. गाईला पंचे बसवलेत आणि पन्नास म्हशी आहेत. संपूर्ण कोरं दूध प्युअर. आता ठीक आहे, विषय तो माझा नाही आहे. मी हा मला पैसा नको आहे. अरे काय जीवन, मी काय आईच्या पोटातून मोकळं आले, मोकळं जायचं आहे आणि हात हलवत जायचं आहे. बस आपल्या हातून स्वच्छ काम व्हावं. आता तुम्हाला इथं बसून चार गोष्टी सांगण्याचं मला काय जरूर पडलं, पण भगवंतानं जे ज्ञान दिले की माझं कर्तव्य आहे, माझी ड्युटी आहे, माझा फर्ज आहे, मी पुरा करतोय. समाजाचा उपकार आहे, तो उपकार मी फोडण्याचा प्रयत्न करतो. हे माझं कर्तव्य मी पूर्ण करून तुमच्यावर उपकार करत नाही, बिलकुल करत नाही. जेवण करण्याची पद्धत आहे का? दोन गोष्टी लक्षात ठेवा जेवण करताना. ठासून ठासून चांगलं झालं म्हणून कधी खाऊ नका. एक, चार घास कमी खा, भुकेपेक्षा भूक प्रत्येकाची वेगळी आहे. त्याच्यानंतर एका जेवणात पाच ते सात तासाचं अंतर ठेवा. उगाच हे करू नका. पोट आहे का मार्केट आहे, पोट आहे का पोता आहे, पोट आहे का पिठाची गिरणी आहे. पोटाला पोटं करू नका. पोट तुमचं आहे, अन्न पचवाचा आपणाला आहे. भूक लागली म्हणून चार घास कमी खा. अन्न तारी, अन्न मारी, अन्न भविकारी. अन्न बिघडे, मन बिघडे, पाणी बिघडे, वाणी बिघडे. जनावर खातात पोट भरण्यासाठी, मूर्ख खातं चवीसाठी, बुद्धिमान खातं आपल्या आरोग्यासाठी, संत महात्मे खातात साधना करण्यासाठी. एक वेळा जेवतो तो योगी, दोन वेळा जेवतो तो भोगी, तीन वेळा जेवतो तो रोगी, चार वेळा जेवतो तो महारोगी. अन्न किती खावं याला महत्व नाही, खाल्लेलं अन्न किती पचवणं याला महत्व आहे. सकाळचं जेवण राजासारखं करा, दुपारचं जेवण प्रधानसारखं करा, सायंकाळचं जेवण भिकारचं. मी तीस वर्ष झाली एक टाइम जेवण करतो. आता जेवण केलं की उद्या सकाळी मेलो का? माझं आरोग्य मला उत्तम ठेवायचं आहे आणि मला आनंदानं जगायचं आहे. समाजसेवा, गायची सेवा करायची आहे माझ्या आयुष्याची. मला पैसे कमवायचे नाही. थोडक्यात सांगणार म्हणून तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे, आपलं आरोग्य आपल्या हातात आहे.
की ह्या चार गोष्टी तुम्हाला सांगितल्या. सांगायला बसल्यावर खूप काय आहे, बारा तास तुम्हाला हळू देणार नाही. कोणता प्रश्न विचारा, कोणत्या रोगावरचं औषध दिला, अर्धांगवायू ऐका, कॅन्सर, मधुमेह, heart attack, blood pressure, high blood pressure, सर्दी, पडसं, खोकला, ब्रॉन्कायटिस, सायनस, दमा, गुडघेदुखी, सांधेदुखी, आमवात, खुंडवात, कोंबव्याध, भगंदर मुळव्याध, रक्तामुळव्याध, अर्धे डोकं दुखणं, पूर्ण डोकं दुखणं, डोळ्यात चष्मा लागणं, डोळ्याचे मोतीबिंदू होणं, नाकातलं हाड वाढणं, नाकातलं मांस वाढणं, दात किडणे, दाताचं दात सळसळ करणे, हिरड्यात सळसळ करणे, दातातून हिरड्यातून पू येणं, रक्त येणं, थायरॉइडचा प्रॉब्लेम, टॉन्सिल, जुलाब होणं, उलटी होणं, पोट फुगणं, पोट मोठं होणं, वजन ओव्हरवेट होणं, ओव्हर वजन कमी होणं, हे संपूर्ण रोग आहे. हे रोग तुम्हाला तुमच्या घरातलं स्वयंपाकघर, किचन रूम, मेडिकल औषधालय आहे, लक्षात ठेवा. आणि स्वयंपाक करणारी माताजी कुटुंबाचं रक्षक आणि कुटुंबाचं डॉक्टर आहे, लक्षात ठेवा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.